तुमच्या खात्यातनं तुम्ही ई एम डी भरली आणि तो कारखाना विकत घ्यायला गेला. ही दुटप्पी भूमिका. अरे तुम्ही राजकारणात किती रंग बदलवले, एखाद्या सरड्याला लाज वाटेल भावांनो, असा हा माणूस आहे. म्हणजे तो सरड्या जर याच्या पुढे उभा राहिला तो म्हणेल, भाऊ तुझ्या पुढे हात टेकले रे माझ्या दादा, तू मोठा भाऊ, तुझ्या पुढे मी फिका पडलो. इतका रंग बदलो माणूस आपण दहा वर्ष झेलला. याचे रंगाचे प्रकार तुम्हाला काय काय सांगू. अरे सर्वसामान्य गरीब घरातल्या पोरांचे, शेकडो पोरांचे जाहीर मंचावरनं आजही हे रेकॉर्डिंग त्यांना पाठवा की सर्वसामान्य लोकांचे पोरांचे तुम्ही पैसे घेतले. अरे परमेश्वर तुम्हाला आयुष्यात कधी माफ करणार नाही, तुमच्या पदरात कधीच बरकत येणार नाही. तुम्ही या जनतेला फसवलंय. आता तुम्हाला गिरणा आठवतोय, गिरणा परिक्रमा केली, काय मिळालं गिरणा परिक्रमेतून? अरे दहा वर्षाच्या राजकारणात दहा गोष्टी तुम्ही सांगू शकत नाही की मी हे केलं, या गावाला गेलो की त्या गावाला हे दिलं, याने कुठे जिल्ह्यात काही केलं नाही. पाच वर्षात सांगण्यासारखी मुतारी दाखवावी, आपण त्या मुतारीचा फोटो काढू. अरे महाशयांना सांगू तुम्ही एक मुतारी बांधू शकला नाही या पाच वर्षात, आणि आता तुम्हाला खासदार का करायचं आम्ही? अरे जा प्रत्येक गावात जाऊन विचारा मंगेश चव्हाणने काय केलं, लोक तुम्हाला उत्तर देतील, लोक तुम्हाला शेण घालतील. या आमदाराने कुठे दुजाभाव केला नाही. इथं राष्ट्रवादीचे काम करणारे सहकारी आहेत, आमचा इथं मगर भाऊ आहे, आमच्या इथं मांदुर्ण्याचे आमचे सर माजी सरपंच सरपंच आहे. कधी मी सरपंचांमध्ये दुजाभाव केला नाही, मागेल त्याला काम दिलंय, कागदावर कामं दिले नाहीत, खोटे पत्र दिले नाहीत. किती लोक असे भेटतील की तुम्ही त्यांना लोकांना खोटं पत्र दिले. अरे चार चारदा पत्र दिले. मला सकाळीच तुम्ही किस्सा सांगितला की आम्हाला चारदा पत्र दिलं, एक पत्र मंगेश चव्हाणने खोटं दिलं नाही. पत्र दिलं म्हणजे कामच करायला सांगितलंय, निधी दिला म्हणजे हो सांगितलं म्हणजे निधीच दिलाय. प्रत्येक गावागावात विकासाची कामं दिली, लोकांच्या भावनेशी कधी खेळलो नाही. ज्या दिवशी मला अशी वेळ येईल की या लोकांची आता दिशाभूल करून राजकारण करायची वेळ येईल, तर मी माझी दुकान बंद करेल, एका चांगल्या माणसामागे उभं राहील, पण तुमची कधी दिशाभूल करणार नाही, तुम्हाला कधी खोटी आश्वासनं देणार नाही. गिरणा आणि मन्याळ एक करायचं आहे, गिनारचं पाणी मरण्या मन्याळला टाकायचंय, माझ्या शेतकऱ्यांना समृद्धी द्यायची आहे. अरे भावा तुला दहा वर्ष तुझे कोणी हात धरले? तू मंत्रालयात काय भज्या तळत होता का? का नाही केलं? सरकारमध्ये खासदार होता, सरकारमध्ये आमदार होता, का नाही केलं? फक्त लोकांना सांगायचं अरे होय मीच गिरण्याचं पाणी मन्याळमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि तिकडे सांगितलं, तिकडे उपोषणाला बसवलं तुमच्या लोकांना की बघा इथं गिरणेचं पाणी मन्याळमध्ये आणा म्हणून उपोषण करा. स्वतःला नाक नाही, सांगू शकत नाही की मी आता हे करेल. दहा वर्षाची कारकीर्द काळी कुट्ट कारकीर्द आहे.
त्यांना तिकडे उपोषणाला बसवलं, इकडे गिरणावाल्यांना सांगितलं की तुमचं पाणी जाणार आहे हक्काचं. मी दोघं परिसरातल्या लोकांना सांगतोय, मी मन्याड आणि गिरणाचे सर्व कालवे आर सी सी करायच्या मंजुरी घेऊन आलो आहे. या इलेक्शन नंतर शंभर दिवसाच्या आत हे कालवे आर सी सी चालू झाले तरच तुमच्याकडे मतांची झोळी मागायला येईल, नाही तर मतं मागायला येणार नाही. हे कालवे आर सी सी करायला मी हातात घेतलेलं हे काम चालू केल्याशिवाय तुमच्याकडे येणार नाही. अरे दहा वर्षाच्या काळात एकदा धमक देऊन सांगितलं पाहिजे होतं की मी हे केलं तरच तुमच्याकडे येईल. खोटं बोलतात, रेटून बोलतात. अरे हिंमत लागते, धमक लागते. मंत्रालयात पायऱ्या झिजतात, पाच पाच तास भुक्या तिशा मंत्रालयात फिरतो मंगेश चव्हाण. शेतकऱ्यांच्या नावाने खोटं राजकारण करत नाही. जेव्हा वेळ आली माझा फक्त तालुका मी बसवला. आज लाखो करोड रुपये लोकांच्या खात्यात येत आहे, दणदणाट पैसे येत आहे, बँकांमध्ये गर्दी लागली, लाईन लागली आहे. खोटं बोलून असं रेटलं नाही. तालुका बसवला, कागद जमवले, रात्र रात्र जागलो, मंत्रालयात फिरलो, मंत्र्याच्या दारी बसलो, कोणाला कळालं नाही. तालुका आला त्या दिवशी माझ्या तालुकावासियांना सांगितलं, तुमच्या कार्यकाळातही दुष्काळ आला होता, ओला दुष्काळ आला होता, तुम्ही बी लोकांना आश्वासनं दिली होती की मी ओला दुष्काळ जाहीर करेल. कुठे गेली ती आश्वासनं? का करू शकला नाही तुम्ही? मुंबईला असं काय धंदे करत बसलात तुम्ही की तुम्हाला वेळ देता आला नाही? अरे माझ्या शेतकऱ्यांना तुम्ही फसवला. एकदा काही दुष्काळ तुम्ही जाहीर करू शकला नाही. मी सरकारमध्ये होतो, दुष्काळ जाहीर केला. मागच्या कार्यकाळात चाळीसगावमध्ये महापूर आला, त्याचे पैसे मी तीन वर्षानंतर आणून दिले. ही मंगेश चव्हाणची ताकद आहे सरकारमध्ये. बोलत नाही, काम करतो. माझ्याकडे कोणी सरपंच आला, काम सांगू द्या, मी त्याचं काम करतो. या माणसाने ह्या तालुक्याचा सत्यानाश केला. गावागावात भानगडी लावल्या, गल्ली गल्लीत भानगडी लावला. आता याला म्हणतो तुला जिल्हा परिषदचं तिकीट, अमोलला काही सांग, रोहनला काही सांग, प्रशांत दादाला काही सांग, अजून चौथ्याला काही सांग. अरे तुम्ही आता तुमचा खेळ लोकांच्या लक्षात आलाय. लोक हुशार झाली आहेत. विकासावर बोलला. तुम्ही ज्या वेळेस गल्लीत होतात तेव्हा आम्हाला दिल्लीच्या गोष्टी सांगायचे, मोठमोठे इंग्लिश शब्द मारायचे, असं करू, कॅनल करू, एक्सप्रेस करू. अरे भाऊ कुठे गेला? तुला दिल्लीला पाठवलं ना. अरे एक दिवस तू या गावात आला नाही, त्या लोकांनी तुला डोक्यावर धरला. कधी तुम्हाला हा शेतकरी तेव्हा आठवला नाही. त्या शेतकऱ्याकडे तुम्ही पाठ फिरवले. पाच वर्षात एका गावाला तुम्ही काही काय विकास कामं करू शकला नाहीत, एक दिल्लीहून योजना मंजूर करून आणली शकले नाही. दाखवा तुम्ही. म्हणतात नाईट लँडिंग केलं विमानाचं. अरे माझा मायबाप इथं रस्त्यात फिरतो, शेतात जातो, इथं याला रस्त्याची पडली आणि तू विमानाचं काय सांगतो आम्हाला? आता विमानतळावर जर विमान उतरणार नाही तिथं काय गाडी बैल उतरेल का? आम्हाला कोणत्या गोष्टी सांगतो तो? अरे प्रॅक्टिकल सांग, व्यवस्थित सांग. दिल्लीला गेला असता कितीतरी योजना होत्या. पाटणा देवीचं सांगितलं, अरे पाटणा देवी गणित नगरी करू, शून्याचा शोध, गणित नगरी. अरे तुझं गणितच समजलं नाही.
वजाबाकी शून्य. तुझे हात कोणी अडवले? तू होता ना आमदार, तू होता ना खासदार, का दिशाभूल केले? त्या गणित नगरीला आज तुम्हाला सांगतो, साठ ते पन्नास करोड रुपये तिथं मी उभे करून या तालुक्याला आणतो. अरे हिंमत लागते, बोलायला सोपं असतं, काम करावं लागतं, झिजावं लागतं, लोकांच्या पाया पडावं लागतात. तिथं जाऊन कामं करतो, तुझ्यासारखा अशा टिरा टिपाऱ्या मारत नाही. लोक माझ्या पाठीशी काय आहे? लोकांचं मी कधी एक्सप्लॉयटेशन केलं नाही, कधी त्यांचं शोषण केलं नाही. मी कोणीही माझ्याकडे आडला नडला आला असेल त्याला मदतीची भूमिका घेतली आहे. अशा नोकऱ्यांचे पैसे तुम्ही खाल्ले, अरे परमेश्वर साक्षात परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही. एक नोकरी तुम्ही दिली नाही. तुम्हाला कळेल आता पुढच्या टप्प्यात काय काय प्रकार आहेत. बँका डुबवल्या, सहकाराची भाषा करता. अरे एकदा बोलला की विकासाचा दर बघा, धमक होती, दोन रुपये वाढवले आणि गाईच्या दुधात अडीच रुपये वाढवले, वाढवले ना. कृतीतनं उत्तर देतो. सांगून यावा एका सभेला की पन्नास लाख रुपयाचं काम मी पिलखोडला देतो. हे तर मंगेश चव्हाण आज सांगतोय पन्नास लाख रुपयाचं सभागृह पिलखोडला पुढच्या महिन्यात दोन महिन्यात चालू करतो. अरे तुमच्यात हिंमत नाही आहे, तुम्ही कामच करू शकत नाही. अरे सत्तेत तुम्ही होता, काय केलं? आणि आता म्हणता शेतकरी आता आठवला तुम्हाला. भावांनो, यांना जागा दाखवावी लागेल. हे आपला भावनेचा अनादर करता. म्हणे मुसलमान आम्हाला फुकट देतील मतं. अरे मुसलमान हा इमानदार आहे, तुमच्यासारखा इमान बेचणारा नाही आहे. त्या मुसलमानांना तुम्ही गृहीत धरू नका. त्या मुसलमान भावांच्या पाठीमागे शादीखाने तुम्ही दहा शब्द दिले, तुम्ही किती शादीखाने केले सांगा. मी प्रत्येक मुसलमान वस्तीमध्ये आता शादीखाने काम चालू केले. भिल्ल वस्तीमध्ये तुम्ही बघा, एक भिल्ल वस्तीमध्ये एक फोटो दाखवाय पुरतं एक एकलव्य भवन तुम्ही केलं का? केलं. आज बारा एकलव्य भवन आपण चालू केले. एक सेवालाल भवन तुम्ही करू शकला नाही, बावीस सेवालाल भवन आपण चालू केले. सभागृह तुम्हाला सांगितले तीन तीन चार चार दोन दोन एका गावात चालू आहे. अरे एवढा निधी तुम्ही पंचवीस वर्ष जरी आमदार राहिला असताना तरी आणू शकला नसता. दहा वर्षात तुम्ही जी बोंब पाडली नाही ती साडेतीन वर्षात मी बोंब पाडली. माझं वय काढू नका, माझं वय लोक ठरवतील, जनता ठरवेल मी काय केलंय आणि तुम्ही काय केलंय. भावांनो, हे इलेक्शन देशाचं आहे. हा माणूस मुद्दे भरकटवतोय, दिल्लीच्या गोष्टी करायच्या, आता गल्लीत काहीतरी सांगतोय, भीती निर्माण करतोय. काही तुम्ही आपण एक राहायचंय. आत्या काका मामा साला साडू फैसाडू काय असेल नसेल भाऊबंदकीतले वाद, आपल्याला तालुक्यासाठी एक यायचं आहे. तुमचा आमदार हा हक्काचा आमदार आहे, तुम्ही काळजी करू नका. या तालुक्याला वाऱ्यावर सोडणार नाही. मी आमदार व्हायच्या पहिले म्हणायचो हा मुंबईला राहील, हा दिसणार नाही, त्याचे पोरं तिथं राहतील, बायको तिथं राहील. अरे येऊन बघ, पुरा परिवार आमचा लोकांची सेवा करतो, तू काय आमच्या परिवारावर जातो.
पहिल्या दिवशी सांगितलं माझ्या बायकोला आमदार करायचं नाही, नगराध्यक्ष नाही, नगरसेवक नाही. तुझ्यासारखं मनात काही होटात काही सांगितलं नाही. संजू दादाला सभापती पडायला तू पाडलं, मार्केटला लोकांना पाडलं, प्रत्येक वेळेस पाडापाडीचे धंदे केले. अरे पक्ष हा आमची आई आहे, आईशी गद्दारी करणाऱ्याची अवलाद आमची नाही आहे. खानदानी अवलादी इथं बसलेल्या सगळ्या, इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता हा कमळाची खानदानी अवलाद आहे. तुझ्या सारख्या अशा बेमान अवलादी नाही आहेत की पक्षाशी गद्दारी करून पक्षनिष्ठा विकून तू आज पक्षपातळी दुसऱ्या ठिकाणी गेला. येणारा काळ तुला उत्तर मिळणार आहे उन्मेष दादा. तू या जनतेचा तळतळाट घेतलाय, अरे या जनतेच्या भावनेशी खेळलाय, कुठेच काही काम नाही केले, फक्त खोटं बोललाय. येणाऱ्या काळात भावांनो कोणी काही सांगेल, आपल्याला एकमेकाशी सगळ्यांनी समन्वय साधायचा आहे, हातात हात घेऊन मुठ्ठी पॅक करायची आहे. या दलालांना आता माफ करायचं नाही आहे. आणि एक यांनी काही दिलं असेल तर मी चांगलंही बोलेल. सुनील दादा बोलला की तो एक ब्रिज दिला, दिला ना. अरे दहा वर्षाच्या काळात दोन ब्रिज दिले, तालुक्यामध्ये तू दोन दिले, मी शंभर ब्रिज दिले आहेत. तुम्ही जाऊन पहा कुठल्याही रस्त्याला दोन दोन चार चार पुलांची कामं चालू आहे. चालू आहे का नाही चालू आहे? रस्त्यांची कामं चालू आहे का नाही चालू आहे? गावागावात कामं चालू आहे का नाही चालू आहे? तुम्हाला सांगतो, जर मी या पाच वर्ष जर सत्तेत राहिलो असतो, तुम्ही पण म्हटले असते की हा काय कलाकार माणूस आहे. तुम्ही माझी कलाकारी अजून कमी पाहिली आहे. विकास कामांच्या संदर्भात या तालुक्याला आपल्याला बदलवायचं आहे. माझा राजकारण हा धंदा नाही, लोकांना मी लुबाडणं हा धंदा नाही. कधी ठेकेदारांकडनं पैसे खाल्ले तुम्हाला एक माणूस भेटणार नाही. नोकऱ्या लावून देतो असले धंदे माझ्या आयुष्यात करणार नाही. ज्या दिवशी माझ्यावर अशी वेळ येईल त्या दिवशी राजकारण मी थांबवेल, पण गरिबांना लुटणार नाही हे मी ठरवलेलं आहे. आपण भावांनो येणाऱ्या काळात या गद्दारांना धडा शिकवायचा आहे. सगळ्यांनी हातात हात घेऊन काम करायचं आहे, एकमेकाला समजून घ्यायचं आहे. कोणाची नाराजी असेल तर तुम्ही परस्पर नाराजी काढायची आहे. आपण छोट्या गोष्टीसाठी देश आपण स्टेकला लावू शकत नाही आहे. आज तुम्ही देश पातळीवरचं इलेक्शन आहे, तुम्ही बघा पाकिस्तानची हिंमत किती वाढली होती. ते आता डोरे वटावून पाहणारं पाकिस्तान आता मांजरीसारखं मागे सरकलंय. देश पातळीवर वीस देशांचं बावीस बावीस देशांचं प्रतिनिधित्व मोदीजी करताय. आज या भारताला एवढा गौरव या पंतप्रधानांनी मिळवून दिलाय. आणि एक तुम्हाला एक प्रश्न आहे, गांधी घराण्याने काय केलं? त्यांच्या पिढ्या आणल्यात, त्यांना माहिती आहे की माझा पोरगा आहे, पोराला माहिती आहे की नातू आहे, मायला माहिती आहे की पोरगा आहे. अरे हा मोदी बाबा स्वतःची आई वारली, दुसऱ्या दिवशी कामाला लागला, त्याला कोण आहे? ही जनता ही त्याची मायबाप आहे, तो जनतेसाठी काम करणारा पंतप्रधान आहे.